नमस्कार, माझे नाव कशिश कृष्णा ढेबे. मी आता नववीत शिकत आहे. माझ्या पाठाचे नाव दुपार. या पाठाचे लेखक राजीव बर्वे. सकाळच्या उल्हासानंतर आणि प्रसन्नेनंतर सूर्याच्या तेजाने तळपत असते पृथ्वी आणि पृथ्वीवरील माणसे, प्राणी, पशु, पक्षी, झाडे, वेली. सूर्य दिवसाच्या मध्यान्हावर आलेला असतो आणि सुरू होते या जगाची, या विश्वाची दुपार. त्या प्रखर सूर्याच्या तेजाने तेजाळून जातो हा सगळा आसमंत. माझ्याकडे डोळे वटारून पाहिलेस तर जाळून टाकेन असं त्या सूर्याचं रौद्र रूप सूर्यनारायणाकडे न बघताही दिसतं दुपारीचं. आपल्या कर्तृत्वानं त्यांना दिपवून टाकलेलं असतं पृथ्वीला, इतकं की त्याच्याकडे पाहण्याची सुद्धा हिंमत होऊ नये अशी ही दुपार होते. एखाद्या शेतावर त्या तळपत्या सूर्याला साक्षी ठेवून सकाळपासून केलेल्या कामाचा शिणवटा घालवण्यासाठी प्रशस्त अशा वडाच्या नाही तर पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विसावलेला असतो कोणी शेतकरी. सकाळपासून नांगरून आणि घाम घालून झाल्यावर घरच्या लक्ष्मीने आणलेला भाकर तुकडा तिच्याच बरोबर दोन चार सुखदुःखाच्या गोष्टी करत नुकताच खाऊन झालेला असतो. आपल्या धन्याच्या कष्टाकडे पाहून मोठ्या कौतुकाने पाहत असते ती. दुपार कृतकृत्य होऊन मोठ्या आदराने पाहत असते त्या दोघांकडे. त्यांच्या डोईवरच्या वडाच्या झाडावरच्या पक्ष्यांचा किलबिलाटही आता थांबलेला असतो आणि फांदीवरचं ऊन लागणार नाही अशा झाडांच्या सावलीत बिचारे पक्षी देखील थोडीशीच पण छानशी डुलकी काढत असतात. लांबवर भटकणारे शेकडो मैलांची रपेट करणारे पक्षी देखील मिळेल त्या वृक्षावर थोडी विश्रांती घेत असतात. सकाळपासून प्रयत्न करून थोडा दाना पाणी मिळाल्यावर छोटे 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 पक्षी देखील कुठेतरी विसावत असतात आणि घरांच्या आश्रयानं राहणारी कुटुंबे देखील गुटरगू थांबवून कुठेतरी छपरांच्या सांधीत थोडी सैलावलेली असतात. आणखी उत्साहानं काम करण्यासाठी सज्ज होण्यासाठी थोडी विश्रांती घ्या म्हणत असते पशुपक्षी आणि प्राण्यांदेखील ही दुपार. जंगलातले प्राणी देखील भक्ष्य मिळवण्यासाठीची भटकंती आता बंद करून, नाही तर सकाळी सकाळी ताव मारलेला आपला भक्ष्य आता पचवण्यासाठीची पायपीट बंद करून एखाद्या ढोलीत नाहीतर गुहेत अंमल पायताणून विसावलेले असतात. जगाची सगळी काळजी आणि उद्यांची भ्रांत त्या देखण्या जनावरांनी दुपारवरून टाकून दिलेली असते. दुपारनंही ही काळजी घेतलेली असते. छान आराम करा म्हणत असते ती त्यांना.